अरे के मैं बेहूर गुरु मानी माया मकणापुर सिंहस्थान गद्दी समुद्र को कटि पूजा मा खड्डी आड़ बता खड्डी आड़ बच्चे रईट घवरी बेलवाड़ा भूत्या घच भूत्या घच्छ भरजाला साग मसे तरा हाँ ना तो देख मोर कोनी नोट रहता है वहाँ तो को कोनी निवाला ही तो कोनी मुंगारी मंदा ही वांद वहाँ तो कोनी हिंगारी हट साइट तले हाँ कॉल कर ನೀವು ಗಪ್ಪೆ ಇಡ್ರಿ ಹೇಳೋದಿಲ್ಲ ಒತ್ತು ಇಡ್ರಿ ಒಬ್ರು ಕಪ್ಪ ಗಂಜಿ ನಡಕ ಗಂಜಿ ನಡಕ ಗಂಜಿ ನಡಕ ತನ್ನ ತಯರಾಯಾ ಭೂತ ಗತ್ತಿ ಬೈಲಿ ಮಾಡಿಸಬೇಕು ನರ बस शिशिन बसव शिशिन बसव हिंदायत शिशिन कोड बसवंत